सरखेल कान्होजी आंग्रे, मराठा स्वराज्याचे पहिले सरनौबत, ज्यांच्या शौर्यानं स्वराज्याच्या सीमा कित्येक वर्ष शत्रुमुक्त होत्या. अशा पराक्रमी योद्ध्याचं स्मरण व्हावं म्हणून माझ्या संकल्पनेतून आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर आणि सहकारी यांच्या सहयोगानं पर्यटन, निसर्ग आणि इतिहास यांची सांगड घालत प्रस्तावित सरखेल कान्होजी आंग्रे उद्यान उभारण्याचं कार्य आज प्रगतीपथावर आहे. रम्य अशा निसर्गानं वेढलेल्या उद्यानात सरखेल कान्होजी आंग्रे यांचा भव्य पुतळा या उद्यानाचा केंद्रबिंदू असणार आहे. नागरिकांना पर्यटनासाठी योग्य आणि रम्य ऐतिहासिक उद्यानाची निर्मिती करताना मला अभिमान वाटतो, कारण हे उद्यान नसून सरखेल कान्होजी आंग्रे यांना दिलेली एक मानवंदना आहे. नागरिकांना अशाच कल्पक सुविधा पुरवण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत आणि राहू.